Hi friends, welcome back to Trendy Fashionista. स्त्रियांचे सौंदर्य हे दागिन्यांशिवाय अपूर्णच वाटते. सध्या दागिन्यांमध्येही नवनवीन डिझाईन्स पाहायला मिळतात. पोशाखानुसार आणि पेहरावानुसार स्त्रिया दागिने घालणे पसंत करतात. लग्न झाल्यावर मंगळसूत्र हा दागिना दररोज स्त्रिया वापरतात आणि आता तर महिलांना सर्वांपेक्षा हटके आणि युनिक डिझाईनचे मंगळसूत्र हवे असतात. सोन्याच्या मंगळसूत्रामध्ये आणि आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्ये सध्या बरेच फॅन्सी ट्रॅडिशनल डिझाईन्स उपलब्ध आहेत. आर्टिफिशियल मंगळसूत्रांनाही महिलांची सध्या खूपच पसंती पाहायला मिळते. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या कुडी मंगळसूत्राच्या काही लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण डेली यूजसाठी सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर नक्कीच पहा. सध्या अशा प्रकारची कुडी आकाराची पेंडेंट असलेली कुडी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. कुडी हा पारंपरिक कानातल्याचा प्रकार. पूर्वी कुडी कानातले सर्रास वापरले जायचे, पण आता पारंपरिक कुडी पॅटर्नमध्ये मंगळसूत्र ही कस्टमाइज करून ट्रेंडी लुकचे कुडी मंगळसूत्र आलेले आहेत. गोल्ड पॉलिश, सिल्वर, ऑक्सिडाइज, मोती, स्टोन अशा पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र अवेलेबल आहेत. सिंगल कुडी, डबल कुडी, ट्रिपल कुडी, पाच कुडी अशा पेंडेंट स्वरूपात या मंगळसूत्राच्या डिझाईन्स पाहायला मिळतात. पारंपरिक आणि फॅन्सी अशा सर्वच साड्यांवर हे असे कुडी मंगळसूत्र स्टाईल करता येते. जर तुम्हाला पारंपरिक लुकचे पण सध्या फॅशनमध्ये असलेले ट्रेंडी मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही असे कुडी मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. या मंगळसूत्राबरोबर परफेक्टली मॅच होणारे कानातलेही मिळतात. हे मंगळसूत्र घातल्यावर तुम्ही असे कानातले घातला तर लुक खूपच सुंदर दिसतो, खुलून येतो. गळ्यालगत आणि लॉंग अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र पाहायला मिळतात. जर तुम्हाला यामध्ये मॉडर्न डिझाईन हवी असेल तर सुईधागा पॅटर्नमध्ये असे गोल्ड फॉर्मिंग कुडी मंगळसूत्र तुम्ही ट्राय करू शकता. खूपच रिच आणि क्लासी दिसतात. मोती पॅटर्नमध्येही असे मंगळसूत्र खूपच रॉयल दिसतात, फॅन्सी वाटतात. पारंपरिक नऊवारी साडीवर, काठपदर साडीवर घालण्यासाठी तुम्ही असा ज्वेलरी सेट देखील खरेदी करू शकता. ऑक्सिडाईजमध्ये चंद्रकोर विथ कुडी कॉम्बिनेशनमध्ये हे मंगळसूत्रही खूपच युनिक आणि क्लासी वाटतात. अशा युनिक डिझाईनमध्येही तुम्ही हे मंगळसूत्र खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.